देव आहे की नाही याचा शोध माणूस अनादी काळापासून घेत आलाय. विज्ञानाच्या युगात तर सिद्धांताला महत्व आहे. जे प्रयोगांती सिद्ध होतं तेच अंतिम सत्य माना असे विज्ञान सांगतं. तरी देखील सृष्टीचा डोलारा चालवणारी अशी एक अदृश्य शक्ती अस्तित्वात आहे हे वैज्ञानिकांचा एक गट देखील मान्य करतो. म्हणूनच काही वर्षांपूर्वी बिग बँग थेरीचा प्रयोग हा करण्यात आला, ज्यात मानवी आकलनापलीकडचे काहीतरी आहे हे मान्य केले गेले, ज्याला देवकण असेही नाव दिले गेले. आता हार्वर्ड विद्यापीठ आणि स्मिथसोनियन सेंटर फॉर ॲस्ट्रोफिजिक्समध्ये दीर्घकाळ काम करणारे खगोल भौतिकशास्त्रज्ञ Dr.Willie Soon यांनी देखील देवाचं अस्तित्व असल्याचा दावा केला. त्यांनी मांडलेले गणितीय सूत्र हे देवाच्या अस्तित्वाचा अंतिम पुरावा असेल असेही म्हटलंय. काय आहे Dr.Willie Soon यांचा दावा आणि ते देवाच्या अस्तित्वाबाबत का इतके ठाम आहेत हेच आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. ईश्वर, अल्लाह, गॉड आणि आणखीही काही नावाने माणूस जसा जाणता झालाय तसा या सृष्टीच्या निर्मात्यांची पूजा करत आलाय. कोणी देवाचं अस्तित्व मान्य करत नाही तर कोणी ते करतं. कोणी प्रचंड श्रद्धेने देवाचं स्मरण करतो तर कोणी देव ही संकल्पनाच मान्य करत नाही. आस्तिक आणि नास्तिकतेचा हा वाद जगभर संपुष्टात आलेला नाहीये. माणसाला जसा सृष्टीच्या निर्मितीचे, सजीव निर्जीव सृष्टीच्या चलनवलनाचे विज्ञान समजू लागले तसा हा वाद सुरू झालाय आणि तो अजून तरी संपुष्टात आलेला नाहीये. पण हार्वर्ड विद्यापीठातील Dr.Willie Soon यांनी मात्र असा दावा केला आहे की त्यांनी मांडलेले गणितीय सूत्र हे देवाच्या अस्तित्वाचे अंतिम सत्य आहे. देवाचे अस्तित्व मानणारे डॉक्टर सून हे एकटेच वैज्ञानिक नाहीयेत. ऑक्सफर्ड विद्यापीठातील ब्रिटिश तत्ववेत्ते रिचर्ड स्क्विनवल आणि अमेरिकेतील मेसिहा विद्यापीठातील तत्ववेत्ते रॉबिन कॉलिन्स यांनी देखील देवाच्या अस्तित्वाचा दावा केलाय. पण हे दोघेही तत्ववेत्ते आहेत, ते वैज्ञानिक नाहीयेत. त्यामुळे त्यांच्या दाव्याला आजवर फारसे महत्त्व दिले गेले नव्हते. बिग बी थिअरीच्या प्रयोगानंतर मात्र वैज्ञानिक देखील देवाचं अस्तित्व हे मान्य करू लागले. आता तर मलेशियन खगोलशास्त्रज्ञ Dr.Willie Soon यांनी आपल्या गणितीय सूत्राच्या आधारे देवाचं अस्तित्व असल्याचा दावा केलाय. त्यांनी अलीकडेच असा दावा केला आहे की गणितीय सूत्र हा देवाच्या अस्तित्वाचा अंतिम पुरावा असू शकतो. विश्वाचे भौतिक नियम सजीव सृष्टीला आधार देण्यासाठी हे परिपूर्ण आहेत आणि ते योगायोगाने घडू शकत नाहीयेत. हेच सूत्र प्रथम कॅम्ब्रिजचे गणितज्ञ पॉल डायरेक यांनी देखील मांडले होते. काही वैश्विक स्थिरांक आश्चर्यकारक अचूकतेशी कसे जुळतात यावर डायरेक यांचे संशोधन प्रकाश टाकते.
तुम्हाला प्रश्न पडेल की निसर्गाची रचना या धर्तीवर का केली जाते, पण आपण सध्याचे ज्ञान हे निसर्गाचे अस्तित्व केवळ मान्य करते, आपल्याला फक्त ते स्वीकारावे लागेल असे डायरेक्ट यांनी म्हटलंय. देव हा एक अतिशय उच्च दर्जाचा गणितज्ञ आहे आणि त्याने विश्वाची रचना करताना अतिशय प्रगत गणिताचा वापर केलाय असा डायरेक्ट यांचा दावा आहे. आणि आता तर Dr.Willie Soon यांनी देखील हेच सूत्र मांडलंय. विश्वाचे नियंत्रण करणारी समीकरणं ही निर्मात्याच्या बोटांचे ठसे असू शकतात. शास्त्रज्ञ सहसा विज्ञानाला धर्माशी जोडण्यापासून दूर राहतात. तथापि प्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांनी देव आणि पुनर्जन्माबाबत आपले विचार स्पष्ट केले होते. मोटर न्यूरॉन आजार जडल्यानंतर हॉकिंग यांना केवळ दोन वर्षाचं आयुष्य शिल्लक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं, पण पुढे ते अनेक वर्ष जगले. त्यांनीही म्हटलं की सृष्टीचे नियम हे देवाच्या अस्तित्वाचे पुरावे असू शकतात, पण त्यांनी स्वर्ग, पुनर्जन्म या गोष्टी नाकारल्या होत्या. एक मात्र आपल्याला मान्य करावे लागेल की आतापर्यंत देवाचं अस्तित्व मान्य करणारे किंवा तसा दावा करणारे वैज्ञानिक हे गणितज्ञ आहेत. म्हणजे सृष्टीच्या, निसर्गाच्या नियमांवर विश्वास ठेवणाऱ्या विज्ञानाच्या मूळ शाखेचे ते अभ्यासक आहेत. त्यामुळे डॉक्टर सून यांच्या दाव्याकडे आता सारे जग गांभीर्याने पाहत आहे.